नमस्कार सगळ्यांना. लय दिवसांनी व्हिडिओ पडलेला आहे का तर तब्येत खराब होती माझी आणि वेदांत 10 दिवसाच्या शिबिरला गेल्यामुळं थोडी धावपळ पण झाली होती माझी, त्याच्यामुळे व्हिडिओ टाकता आलं नाही. आता रोज रुटीन राहणार आहे व्हिडिओची. आणि राहिला प्रश्न 10वीच्या विद्यार्थ्यांचा, जे चांगल्या मार्काने पास झाले त्यांना अभिनंदन आणि जे कमी मार्क घेतले त्यांना पण अभिनंदन. आणि माझा मुलगा 10वीला होता, त्यानं पण टेन्शनमध्ये भरपूर होता, किती मार्क पडतील काय, आणि त्याला वाटत होतं 90 मार्क पडतील, 90च्या पुढं पण जाऊ शकतील असं म्हणला होता. पण काय करणार, थोडासा अभ्यासामध्ये थोडा थोडा मागं राहिला म्हणून कमी मार्क पडले. आणि कमी मार्क किती पडले आणि सगळे व्हिडिओ बघ टाकत नाही टाकत नाही, हिनं का बरं टाकली नाही, हिनं का बरं टाकली नाही, तर ह्याच विषयामुळं मी व्हिडिओ टाकला नव्हता. आणि ज्या दिवशी रिझल्ट होता त्या दिवशी त्यानं एवढा टेन्शनमध्ये आणि त्या दिवशी त्यानं आला होता 10 दिवसाच्या शिबिर करून, आणि त्याला लय थकान झाली होती ना, सगळं म्हणजे त्या जास्त तणाव झाला होता त्याच्या शरीरावर, ते आराम करत होता. पण ज्या दिवशी रिझल्ट होता, 1 वाजता रिझल्ट लागणार आहे, 10 मिनिटच कमी आहेत म्हणता, त्यांनी मोबाईल घेतला माझा आणि मला मम्मी आणि मला 90च्या पुढे मार्क पाहिजे असं तसं, मी पेपर भरपूर सोडवला, आता काय होतं की काय नाही की, मग ते पप्पाच्या भीतीने माझ्या भीतीने असं टेन्शन घेतला होता. आणि आम्हाला पण भरपूर टेन्शन आलं होतं. यांचे पप्पा पण बाहेर गेले होते, तिथं पण त्यांनी पण टेन्शनमध्ये ते किती मार्क पडतात घ्यायला म्हणून. मग बघितल्यानंतर मग त्या ह्याच्यावर गेला, कशावर गेलास रे? आ? माझ्याकडं त्यानं माझ्याकडे बघलेला आहे, त्याच्यासाठी मी ते वेगळं बोलले.
ॲप्लिकेशनवर
एक ॲप्लिकेशन होतं, त्याच्यावर त्याचं पूर्ण लिस्ट नाव बिव टाकला सगळं. मग ते टाकल्यानंतर दिसलं, दिसल्यानंतर मग मला वाटलंच नाही ह्यानं असं का करायला की असं का ह्यानं बघ, ते ओपन झालं रिझल्ट त्याचा, झाल्या झाल्या रडलाला जोरजोरानं. मग आम्ही म्हणलं ह्याला काय झालं की ह्याला कमी मार्क पडलेत काय, कुठं 50-60 असं मार्क पडलेत वाटलं सगळ्यांना आम्हाला. पण बघितलं तर काय 86 मार्क पडले. पण आज त्यांनी ह्याच्यासाठी रडला, मला 86 का पडले, मी पेपर भरपूर सोडवलो तरी पण मला 86 कसं काय पडले, मला जास्त पडायला पाहिजे होते असं तसं त्याचं म्हणणं, म्हणून ते रडत होता. मग आम्ही म्हणलो राहू दे जाऊ दे, चांगले पडले तुला 86 मार्क, नंतर 12वीला चांगले मार्क घे, चांगल्या मार्काने पास हो म्हणून आम्ही त्याला म्हणजे असं हे केलो, गप बसवलो. आणि मग तो बसला शांत. 86 मार्क पडलेत वेदांतला. भरपूर जण विचारात पडलेत तर एवढं हिनं चांगलं राहते, हे करते, ते करते, हिचा मुलगा काय असं राहते, तसं तसं नाही. माझी लेकरं चांगलेच आहेत आणि माझी लेकरं हुशार पण आहेत आणि माझी लेकरं संस्कारी पण आहेत. कोणाला उलटं बोलत नाहीत, कुणाला काही बोलत नाहीत, सगळ्यांचं ऐकून घेते तर. आणि आमच्या घरामध्ये चांगले संस्कार आहेत, नवऱ्याला पण चांगले संस्कार आहेत आणि मला पण आहेत आणि माझ्या लेकरांना पण आहेत. आणि जे कोण काय बोलतात त्यांच्यासाठी ही जोडा आहे. माझ्या पोरांनी चांगले मार्क घेतलाय. त्याची अपेक्षा होती 90च्या पुढं जायची, कळलं का? पण थोडं त्याच्या ह्याच्यामध्ये झालं ते. पण त्यांनी 12वीला परत आणखीन अभ्यास करून चांगले मार्क घेणार आहे. ते पण तुम्हाला सांगणारच आहे मी. त्यानं 12वीला आणखीन पुढे तर व्हिडिओमध्ये होणारच आहे काय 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 काय. पण त्यानं भरपूर अभ्यास करते. तुम्हाला सांगते, त्यानं 4 वाजता उठतो, 5 वाजता उठतो अभ्यासासाठी. त्यानं आम्ही कोणीच उठत नाही. त्यानं शाळेत जर चालला ना तर आम्ही कोणीच उठत नाही, त्यानं उठतो. त्यानं उठतो, पाणी ठेवते, पाणी ठेवून दूध असलं तर दूध गरम करून पिते आणि स्वतः शाळेला जाते त्यानं. मी कधी नाही उठले ना तर डब्बा बी नाही दिला ना तर तसंच जातो दूध पिऊन. कधी पितो कधी नाही पित. आणि पाणी गरम घ्यायचं असलं तर गरम घेतो, नसं थंड पाण्यानं आंघोळ करून जाते. म्हणजे एवढा माझा मुलगा मेहनती आहे आणि ह्याच्या मेहनतीला कधी पण यश येणारच आहे आणि आले पण. मग त्याच्यासाठी मी ही व्हिडिओ का बनवते माहीत आहे का? काही लोकांना वाटते, अय लय हुशारी आहे हिनं, ही घर बांधले आहे, असं झालंय तसं झालंय. हे काहीच नाही, आमच्यापाशी हुशार पण नाही. आमच्या कष्टाने आम्ही घर बांधला आणि माझे लेकरं पण कष्टाने शिकत आहेत. आणि तुम्हाला सांगते, आमची एवढी हे आहे ना लेकरांबद्दल कष्ट आहेत ना, आम्ही काय काय करतोय काय काय नाही तुम्हाला सगळं माहीत आहे. व्हिडिओमध्ये बघताय तुम्ही मी कशी जाते हो कशी नाही पोरांना आणायला शाळेमध्ये. मी रिक्षानं जाते, तुम्हाला सांगते. मला स्कूटी आहे पण मी स्कूटी का घेत नाही का तर इकडं गर्दी खूप आहे, काय झालं गेलं कसं करायचं, त्याच्यामुळं मी स्कूटीसुद्धा घेत नाही. आणि आणि माझ्या नवऱ्याचा प्रश्न राहिला तर आमच्याकडं मोठी गाडी आहे, पण ह्यांनीसुद्धा गाडी घेऊन जात नाहीत. का तर त्या गाडीची सवय लागते म्हणून ह्यांनी गाडी घेऊन जात नाहीत. का तर ते घरची स्कूटी त्यांनी स्वतः वापरलेत. का तर म्हणतात की नको, जास्त सुख भेटलं ना तर तसं सुखावून जाते माणूस, कष्ट करायला पाहिजे म्हणून त्यांनीसुद्धा गाडी घेऊन जातात आणि दिवसभर बाहेर राहतात त्यांनी आणि संध्याकाळी येतात. या म्हणलं तरीसुद्धा ऑफिसमधून येत नाहीत. का तर एवढं कष्ट करतात त्यांनी पण. त्याच्यासाठी मी बोलते कशासाठी तुम्हाला समजेल का बोलली हिनं. आम्हाला कोणीतरी बोललं म्हणून आम्ही बोलतोय. आणि माझ्या मुलीचा प्रश्न, आणि मुलगी माझी हुशार आहे, आता 9वीला आहे. तिनं पण 8वीला ना 80 मार्क घेतले, तिनं 80 मार्क घेतले. आणि आम्हाला अपेक्षा आहे आता 9वीला तिनं 90च्या पुढे 99 मार्क घेणार म्हणजे घेणारच. आम्ही पण एवढी अपेक्षा ठेवून राहतोय मुलांसोबत, का तर आमची कष्ट बी तेवढीच आहे आणि आमची मुलं आम्हाला तेवढी फळ बी देऊ लागले. तर आम्ही ऊन बघत नाही, ताण बघत नाही. इथून चलत जाते मी, तुम्हाला सांगते, ऑटो पॉईंटला चलत जाते आणि तिथून मुलीला आणते, कळलं का? स्कूटी असून सुद्धा बरं का.
पण आम्हाला नको, आम्हाला कुठंतरी ते काय ते कष्टाचं फळ मला पाहिजे, म्हणून आम्ही ते कष्ट करतोय. आणि बाकींचे लोकांचे काय माहिती आहे का, स्कूटी दे, कुठं मोबाईल दे, कुठं काय दे, असं करतात. आणि ते मला सांगतात, अगो तुझ्या मुलाला स्कूटी दे की, तुझ्या मुलाला मोबाईल दे की, आमच्या लेकराला आहे की. अगं बाई, तुमच्या लेकराला राहू द्या, आम्हाला काय करायचे, आमचे लेकरं चांगले घडवायचे, तर त्याच्यामुळं आम्ही नाही देणार. आणि राहिला प्रश्न, माझा मुलगा एवढा हुशार आहे ना, तुम्हाला सांगते, सगळ्या गोष्टी त्याला समजते. आता काही लोकांना वाटते, ह्यानं काय हुशार आहे का, होता का, असा का, तसं काहीच नाही. माझी लेकरं भरपूर हुशार आहेत आणि त्याच्यामुळंच मी आज व्हिडिओ बनवू लागलो का तर त्याला 86 मार्क पडलेत आणि त्यानं 90च्या पुढे जाणार होता, पण त्याची काय परीक्षामध्ये तब्येत पण खराब होती आणि थोडा कुठंतरी त्यानं हे झाला, त्याच्यामुळे त्यानं खचला त्यानं मार्क दिस बघितल्या बघितल्या एवढा रडला एवढा. मी ते क्लिप घेणं मला राहिलं नसतं, ते क्लिप पण तुम्हाला दाखवले असते की त्यानं कसा रडला, काय झालं काय नाही ते. जाऊ द्या, एवढा विषय वाढत गेला की वाढतच जाते काही गोष्टीचं, म्हणून मी आता इथं व्हिडिओला एंड करते. बाय.